नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहतात जनतेचा आवाज. शिव सह्याद्री युवा मंच व चैतन्य हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित भव्य चौतीसावे रक्तदान शिबिराचे उद्घाटन प्रसिद्ध व्यापारी हाजी जामसेठ मोमीन यांच्या हस्ते पार पडले. प्रसंगी गावच्या सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सभापती, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि ओतूर गावातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात सुमारे एकशे एक्कावन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यास शिवसह्याद्री युवा मंचाच्या वतीने एक भेटवस्तू देण्यात आली. रक्तसंकलन पुणा ब्लड बँक नारायणगाव यांच्या वतीने करण्यात आले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसह्याद्री युवा मंचाचे श्री मयूर मते, श्री शरद तांबे, श्री सिद्धेश कर्डिले, श्री अभिजित दिवटे, श्री निखिल काकडे, श्री वैभव हिंगे, श्री आशिष गोंदके, श्री राहुल तांबे, श्री हर्षल महापुरे, श्री अभिषेक घोलप, श्री अभिषेक डुंबरे, श्री संतोष डुंबरे, श्री मनोज पटेल, श्री प्रमोद लोखंडे, श्री शुभम ढोबळे, श्री अमोद फापाळे, श्री योगेश जगताप, डॉक्टर वैभव गायकर यांनी परिश्रम घेतले. आभार श्री गौरव डुंबरे यांनी मानले.
सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या शिवसह्याद्री युवा मंच ओतूर व समस्त ग्रामस्थ मंडळी ओतूर यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. यावर्षी अ, शिवसह्याद्री युवा मंच ओतूर व चैतन्य हॉस्पिटल ओतूर यांच्या संयुक्त विद्यमाने चौतीसावं रक्तदान शिबिर या ओतूर शहरामध्ये आयोजित केलेलं आहे. तर यामध्ये अतिशय अ, उत्स्फूर्त असा प्रतिसाद पुरुष असतील, महिला असतील यांचा या ठिकाणी लाभलेला आहे. आतापर्यंत युवा मंचाच्या माध्यमातून गेली सोळा वर्ष हे रक्तदान आयोजित केलं जातं. रक्तदानाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब गर गरजू लोकांना त्या ठिकाणी रक्त मोफत दिलं जातं. त्याचप्रमाणे मागील काही काळामध्ये काही कॅन्सरचे पेशंट असतील, काही डायलिसिसचे पेशंट असतील, अगदी त्यांना सुद्धा युवा मंचाच्या माध्यमातून आणि ब्लड बँकेच्या समन्वयाने आपण त्या ठिकाणी संगमनेर असेल, आळेफाटा असेल, मंचर असेल, नारायणगाव असेल, या ठिकाणी आपण रक्त मोफत दिलेलं आहे. असा हा अ, रक्तदान हा उपक्रम युवा मंच सातत्याने राबवत आलेला आहे आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अतिशय जोमाने हा उपक्रम चालू राहील. त्याचबरोबर युवा मंचाच्या माध्यमातून ओतूर या गावामध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये अ, अनेक सामाजिक कामं केली जातात. अ, त्याचप्रमाणे हे कार्य करण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ असतील, युवा मंचाचे सर्व कार्यकर्ते असतील, हे अतिशय कष्ट घेऊन हे उपक्रम राबवतात. आपण या ठिकाणी आज आलात आणि आमची या ठिकाणी आपण बाईट घेतली त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
दोन तीन एवढ्या लगेच तोंड बघत गेलो फोटोमध्ये येणार माझ्या.